नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपल्याला बोलायचं आहे ते दोन शिवसेना एकत्र येण्याबद्दल. तुम्हाला धक्का बसला असेल की शिंदे यांची शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना परत एकत्र येणार का? परंतु अशी कल्पना काव्यात काव्यकल्पना म्हणू आपण, ती संजय शिरसाट जे आता मंत्री आहेत आणि जे प्रवक्ते शिंदे सेनेचे, त्यांनी ही कल्पना मांडलेली आहे. ते असं म्हणाले की मला खूप दुःख झालेलं आहे की शिवसेनेमध्ये फूट पडणं फार वाईट वाटलं त्यांना. आणि हे वाईट वाटलं त्यालाही बराच काळ झाला. म्हणजे शिवसेनेमध्ये फूट पडू पडून अडीच वर्ष उलटली, निवडणुका झाल्या, दोघांनीही दोन्ही पक्षांनी एकमेकाला रोजच्या रोज लाखोली वाहिली, त्याचीही लोकांना सवय झाली. आता शिंदे सेना सत्तेमध्ये आहे आणि शिंदे सेनेने उद्धव ठाकरेंशी गद्दारी केली, गद्दारी केली, विश्वासघात केला, फंदफतुरी केली, हे सगळं आपल्याला माहिती आहे. तरी देखील लोकांनी त्यांना जास्त मतं दिली, लोकांनी त्यांना जास्त सीटा दिल्या आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला लोकसभेत एकनाथ शिंदेंपेक्षा जास्त यश मिळालं, परंतु विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेला खूप कमी यश मिळालं उद्धव ठाकरेंच्या आणि एकनाथ शिंदेंच्या पक्षाला जास्त यश मिळालं. हे वास्तव आहे, हे नाकारता येणार नाही. मग त्याच्यामध्ये पैशाचं राजकारण, ई व्ही एम असेल, मतपत्रिकांमध्ये घोटाळे, मतदान एकदम वाढवणं, धमक्या देणं, हे सगळे प्रकार असतील, पण तरीसुद्धा वास्तव आहे की एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला जास्त यश मिळालेलं आहे. आता एकनाथ शिंदे म्हणतात बाळासाहेब ठाकरे यांचा मी पट्टशिष्य आहे. आनंद दिघे यांचं नाव घेऊन तर ते एकदम काय उन्मनी अवस्था ते जातात ते एकदम आनंद दिघे आनंद दिघे म्हणत, जणू काही आनंद दिघे यांचे हे एकमेव पट्टशिष्य आहेत. आणि आनंद दिघेंप्रमाणेच समाजासाठी अहोरात्र हे धडपडत असतात. एकनाथ शिंदे माजी मुख्यमंत्री आहेत आणि एकनाथ शिंदे यांना भाजपने लोकसभा निवडणुकीच्या वेळी बरंच खेळवण्याचा प्रयत्न केला, जागा कमी देण्याचा प्रयत्न केला. विधानसभा निवडणुका झाल्यावरती त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं, ते मुख्यमंत्री होता आलं नाही. मग ते मौनात गेले, ते आपल्या दरेगावी गेले आणि मग म्हणाले की मी सहज गेलो, तुम्हाला शेतीची आवड आहे, मी अधूनमधून तिथे जातो, मी अजिबात रुसलो नाही आहे. हे सगळं झालं. त्यांना हवी ती खाती हवी होती पण ती मिळाली नाही, गृहखातं मिळालं नाही, मुख्यमंत्रीपद मिळालं नाही.
त्याच्यानंतर पालकमंत्रीपदाचा जो तिढा आहे तो त्याच्यामधनं त्यांची रुसूबाई रुसू झालं. मग त्यानंतर अमुक खातं पाहिजे, तमुक खातं पाहिजे, याच्यावरनं त्यांचं सतत रुसणं चालू होतं. हे सगळं झालं. एकनाथ शिंदे पुण्यामध्ये आले आणि हे तिघही दोन उपमुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे एका व्यासपीठावरती आले. अर्थात हे तिघं एकत्र आले की महाराष्ट्र थांबणार नाही, महाराष्ट्र प्रगतिशील आहे, महाराष्ट्र धावण्यासाठी हे तिघंजण धडपडत आहेत असं आपण सगळं गृहीत धरायचं आपण. पण संजय शिरसाटांना काय साक्षात्कार झाला मला माहीत नाही. जे संजय शिरसाट हे अत्यंत भंपक बडबड सातत्याने करण्याच्याबद्दल प्रसिद्ध आहेत, काहीही बोलतात ते, त्याला काही फारसा अर्थ नसतो. एकनाथ शिंदेसुद्धा त्यांच्यावर फार विश्वास ठेवतात, त्यांचं फार सल्ला ऐकतात, अशातला काही भाग नाही. पण संजय शिरसाटांनाही बोलण्याची हौस आहे आणि त्यामुळे ते काय म्हणाले की शिवसेना एकत्र आणण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात का, यावरती ते म्हणाले, मी जे काही बोललो त्याच्यामधनं मागे हटणार नाही. शिवसेना फुटल्याचं दुःख आजही मला आहे, त्याचे दोन तुकडे व्हायला नको होते. कारणं काय आहेत हे सर्वांना माहिती आहे. भविष्यात तुम्ही एकत्र येणार का, आला तर आनंद होईल, असं मोठं विधान त्यांनी संजय शिरसाट यांनी केलं. आणि तुम्हाला माहिती असेल की संजय शिरसाट हे सुरतला गेले होते, गुवाहाटीला गेले होते. संजय शिरसाट यांनी वादग्रस्त वक्तव्यसुद्धा अनेक केलेली आहेत. महिलांबद्दल सुद्धा आक्षेपार्ह उद्गार त्यांनी काढल्याचं चर्चा रंगलेली होती. हा सगळा मुद्दा बाजूला ठेवू, पण त्यांना वाटते दोन शिवसेना एकत्र आली पाहिजे. याच्यावरती प्रतिक्रिया अंबादास दानवे, संजय राऊत, त्यानंतर आणखीन नेते जे आहेत शिवसेनेचे, अरविंद सावंत, सगळ्यांनी गद्दारांशी तडजोड होणार नाही असं सांगितलं. आणि हे योग्यच आहे. एकत्र यायचं म्हणजे कुठल्या पायावरती यायचं, कशासाठी यायचं एकत्र? बरं, दो त्यांचं म्हणणं असं आहे संजय शिरसाटांचं की भरकटली कोण आहे तर ही उद्धव ठाकरे यांची शिवसेना भरकटली. त्यांचं म्हणणं आहे की काँग्रेसच्या बरोबर जायला नको होतं, ते गेले, शिवसेना गेले. काँग्रेसचे आणि शिवसेनेचे विचार वेगवेगळे आहेत, सत्य आहे. पण मग नवी दिल्लीमध्ये आज तेलुगू देसम ज्यांचा मुस्लिम आरक्षणाला पाठिंबा आहे, मुस्लिम आरक्षण दिलंच पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांनी ते देऊसं केलं होतं तेलुगू देसमनी.
त्या तेलुगू देसम आज एन डी एच्या आघाडीमध्ये आहे. नितीश कुमार यांनी नरेंद्र मोदींचं तोंड पाहायचं नाही मला असं म्हटलं होतं पूर्वी, ते नितीश कुमार सुद्धा आज एन डी एमध्ये आहेत. पण नितीश कुमार यांचं सी ए असेल, वेगवेगळ्या मुद्द्यांवरनं भाजपशी मतभेद होते, पण ते आहेत ना एकत्र. मेहबूबा मुफ्ती या देशद्रोही आहेत असं म्हणणं होतं भाजपचं, त्यांच्याबरोबर सरकार स्थापन केलं. त्यामुळे या विसंगती सगळ्या पक्षांच्यामध्ये, सगळ्या आघाड्यांमध्ये असतात. आम्ही कधीही तडजोड कधीच केली नाही असं कोणीही म्हणण्याचं कारण नाही. उद्धव ठाकरे यांनी सुद्धा तडजोड केली काँग्रेसबरोबर. माझं असं म्हणणं होतं आणि आहे की काँग्रेसचा जो सेक्युलर आणि लोकशाहीवादी विचार आहे तो विचार योग्य आहे आणि शिवसेने, बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना जी काय असेल ती असेल, आज उद्धव ठाकरे यांची शिवसेना आहे. उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या विचारानुसारच चाललं पाहिजे. आणि त्यांना जर असं वाटतंय की प्रबोधनकार ठाकरे यांच्या विचाराने आपण गेलं पाहिजे, म्हणजे कसं की चातुर्वर्ण्याचा धिक्कार करणं, उच्चवर्णीयांची संपूर्ण समाजावरची मिरासदारी मान्य न करणं, सामाजिक समतेचा विचार घेऊन जाणं आणि मुस्लिमांचा, जे देशभक्त मुस्लिम आहेत आणि आहेतच असंख्य देशभक्त मुस्लिम, त्यांच्या बाजूनं सुद्धा लढणं, त्यांची समस्या सोडवणं, हिंदू मुस्लिम या प्रश्नावरनं भांडणं न करणं, हे जे काही गोष्टी आहेत त्या योग्य आणि स्वागतार्ह आहेत. आणि उद्धव ठाकरे हे ते विचार घेऊन चाललेले आहेत म्हणून माझ्यासारखे लोक त्यांना पाठिंबा देतात. जे माझ्यासारखे लोक त्यापूर्वी शिवसेनेवरती दंगलींच्या काळामध्ये शिवसेनेच्या भूमिकांवरती टीका करत होते आणि अजिबात अमान्य करणार नाही. आणि पुन्हा जर शिवसेनेने धर्मांधता जवळ केली तर त्याच्याबाबत उद्धव ठाकरेंचा पक्ष असो, एकनाथ शिंदेंचा पक्ष असो, त्याच्यावर मी टीका करणारच, हे तुम्हाला आत्ताच सांगतो. मग असा मुद्दा आहे की आता दोन शिवसेना एकत्र कशासाठी येतील? तर एकनाथ शिंदेंचं म्हणणं काय आहे की भाजपचा जो विचार आहे तोच माझा विचार आहे. एकनाथ शिंदेंनी हिंदुत्वाचा विचार बाळासाहेबांचा जो आहे त्याची काय मांडणी केली, काय वेगळा विचार येतो त्यांचा आणि भाजपचा याच्यात काहीच फरक नाही. मग तुम्ही भाजपमध्ये विलीन व्हा ना. बरं, तुम्ही मराठी समाजावरती जो अन्याय होतो, मराठा मराठी समाजावरती, त्या अन्यायाच्या विरोधात काय भूमिका घेतली एकनाथ शिंदेंनी? घेतली नाही. शिवसेनेने सुद्धा, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने आत्ता मराठी लोकांच्या बाजूने जे सतत भांडायला सुरुवात केली आहे ती चांगली गोष्ट आहे, पण त्यांनी सुद्धा आंदोलनं करायला पाहिजे. जी परप्रांतीयांची दादागिरी महाराष्ट्रात खपवून घेणार नाही आणि आक्रमक पवित्रा आम्ही धारण करू हे दाखवून दिलं पाहिजे. ते दाखवून दिलं जात नाही. केवळ कॅमेरासमोर बडबड करणं म्हणजे राजकारण नाही. जी बाळासाहेबांची शिवसेना होती, पिळदार शिवसेना होती, मराठी अस्मिता आणि मराठी माणसाला नोकऱ्या कशा मिळतील जास्तीत जास्त, पण त्या सरकारी नोकरी असतील, खाजगी नोकऱ्या असतील, मराठी संस्कृतीचा प्रश्न हे घेऊन शिवसेना बाळासाहेब ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेनेने लढलं पाहिजे. ते पुरेसे लढत नाही आहेत अशी माझी तक्रार आहे. केवळ एकनाथ शिंदेना नावं ठेवणं, केवळ मोदी शहांना नावं ठेवणं याच्यामुळे काही होणार नाही. मुंबई महानगरपालिकामध्ये आता निवडणुका हो जेव्हा होतील तेव्हा मुंबई महानगरपालिकेत काम करताना आमच्या काही चुका झाल्या, पण आम्ही या या गोष्टी मुंबईत करणार आहोत. मी साधी गोष्ट तुम्हाला सांगतो, अगदी दादरच्या भागात, दादर ईस्ट भाग घेऊ आपण किंवा दादर वेस्ट भाग, त्या ठिकाणी जे फुटपाथ आहेत त्या फुटपाथवर फिरण्याच्या जागा मुंबईत कमी आहेत. किमान बेंचेस टाकलेत कधी? जे पुण्यामध्ये ठिकठिकाणी बेंचेस तुम्हाला दिसतात सिनियर सिटीजनना बसण्यासाठी, अशा सोयी का नाही केल्या तुम्ही? मुंबईमध्ये ठिकठिकाणी गलिच्छपणा आहे, तो गलिच्छपणा कमी करण्याचा तुम्ही का प्रयत्न केला नाही? अशा अनेक गोष्टी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला करता येतील. मुद्दा असा आहे की केवळ भावनात्मक बडबड करणं आणि एकमेकांना शिव्या देणं हे अडीच वर्ष चालू आहे, त्याचा लोकांना वीट आलाय अक्षरशः. वीट म्हणजे डोक्यात जातं त्यात. हे गद्दार म्हणायचं, त्यांनी म्हणायचं की यांनी बाळासाहेबांच्या विचाराला मूठमाती घातलेली आहे, दिलेली आहे उद्धव ठाकरे यांनी. हे रोजच्या रोज चालले, पण लोकांचे नागरी प्रश्न जे आहेत, लोकांना चांगल्या नोकऱ्या, गुणवत्तापूर्ण नोकऱ्या कशा मिळतील हे बघणं आणि स्त्रियांवरचा, लहान मुलांवरचा जो जो जिथे जिथे अन्याय होतो त्यासाठी धावून जाणं. एकेकाळी शिवसेना उद्धव ठाकरे यांची ॲम्ब्युलन्सेस होत्या ठिकठिकाणी आणि ती त्या शिवसेनेची ओळख होती. तेवढ्या ॲम्ब्युलन्सेस आता दिसत नाही. नगरसेवक आता तर नाही, माजी नगरसेवक आहेत, कारण आता महापालिका प्रशासकाच्या हाती आहे. खूप मोजकेच नगरसेवक शिवसेना उद्धव ठाकरे यांचे आहेत की जे लोकांच्या मदतीसाठी धावून जातात. हे जर तुम्ही केलं नाही तर तुम्हाला लोक मतं देणार नाही. मुद्दा आता आता प्रश्न असा आहे, मूळ विषय असा आहे की गद्दार गँग जी आहे म्हणजे एकनाथ शिंदे आणि त्यांचा पक्ष, त्या गद्दार गँगशी तडजोड करताच कामा नये. जर तुम्ही दोघंही जण एकत्र येणार असाल संजय शिरसाट यांच्या इच्छेप्रमाणे, ती शक्यता नाहीच, तर लोकांनी काय करायचं मग? अडीच वर्ष एकमेकांच्यावर तुम्ही बोंबा मारत होतात आणि संजय शिरसाट यांच्यापासून ते एकनाथ शिंदेपर्यंत सतत काय म्हणतात की उद्धव ठाकरे घरी बसलेत. अरे तुम्ही आंधळे आहात का? घरी कुठे बसलेत ते? ते फिरतायत ना ठिकठिकाणी, दिसत नाही का तुम्हाला? आणि त्यांना येऊन कार्यकर्ते भेटतायत. आणि एकनाथ शिंदे ज्यांनी मंत्रालयात बसून सुद्धा काम केलं पाहिजे ते दिसतच नाही तिथे. तुम्हाला निवडून दिलेलं आहे ते केवळ फीत कापण्यासाठी नाही, मंत्रालयात बसून मन फायलींचा वेळेवरती निपटारा करणं आणि निर्णय घेणं.
पण ते काही करायचं नाही आणि मी मात्र सामान्य लोकांमध्ये मिसळतोय, मी त्यांच्यासाठी अमुक केले तमुक केलं असं म्हणायचं आणि प्रसिद्धी मिळवायची, एवढंच चालू आहे. मुद्दा असा आहे की आता दोन्ही शिवसेना एकत्र आल्या तर लोक दोघांनाही शिव्या घालतील. तुम्ही इतके दिवस भांडत होता, आम्ही तुम्हाला बा पाठिंबा यासाठी दिला की एकनाथ शिंदेनी गद्दारी केली, भाजपशी चमचेगिरी करत मोदी मी तुमचा माणूस आहे असं म्हणणं आणि गौतम अदानीची सगळी कामं पटापट करणं, त्यांच्या फायली निकालात करणं मोदींसाठी, शहांसाठी, हे एकनाथ शिंदे यांनी केलं. एकनाथ शिंदे यांच्या काळामध्ये अडीच वर्षामध्ये महाराष्ट्राचा काल जो कारभार, महाराष्ट्राचे सा एकोणीसशे साठपासून जे जे मुख्यमंत्री झाले त्यापैकी सगळ्यात भ्रष्टाचार जो सगळ्यात जास्त होता तो एकनाथ शिंदे यांच्या काळात होता. एकनाथ शिंदे यांचं भाग्य असं की विरोधी पक्ष इतका नाकाम, इतका निष्प्रभ आणि अजिबात अभ्यास करणारा नाही आहे, त्यामुळे त्यांचं फावलेलं आहे. तुडुंब भ्रष्टाचार चालू आहे त्यांचा आणि होता. आत्तासुद्धा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर एक एस टीमधला भ्रष्टाचार, पीक विम्यातला भ्रष्टाचार जो बाहेर येतोय ना, तो कदाचित देवेंद्र फडणवीस हे इनिशिएटिव्ह घेत आहेत, ते स्वतः स्वच्छ कारभाराचे पुरस्कर्ते आहेत, ते घेत आहेत म्हणून येत निघतोय. आणि गेल्या वेळीसुद्धा एकनाथ शिंदेचे भ्रष्टाचारी मंत्री आहेत त्यांना हकालपट्टी त्यांची करावी यासाठी भाजपचा आग्रह होता आणि तो योग्य होता असं माझं मत आहे. हे अत्यंत भ्रष्टाचारी, त्यांचा काहीही हिंदुत्वाशी संबंध नाही, सावरकरांशी संबंध नाही आहे. सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर हे भ्रष्टाचार करत होते का कधी? पैसे खात होते? हे काय करतायत दुसरं? काय संबंध याचा? काय सावरकर काय वाचले त्यांनी? सावरकरांचे कोणते सिद्धांत त्यांना माहिती? काहीही माहीत नाही त्यांना. नाव घ्यायचं फक्त सावरकरांचं. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गँगमधले अनेक लोक, आता एक गोगावले, त्यांच्या दोन्ही हातामध्ये सोनं, सोन्याची कडी आहेत. कुठून आला पैसा एवढा? आणि तुम्ही मिरवताय पैसे, संपत्तीचं प्रदर्शन करू नका असं तिकडे मोदी सांगतायत आणि तुम्ही म्हणताय की मोदींची विचारधारा आमची, मग तुमचे एवढे हे संपत्तीचं प्रदर्शन नाही आहे? जर या लोकांची संपत्ती ईडीने बघितली एकेकाची, एकनाथ शिंदेपासून अनेकांची, तर बेशुद्ध पडतील, इतके चाट पडतील ते. एवढी पैसे, एवढे पैसे त्यांच्याकडे. कसला हिंदुत्वाचा संबंध? काहीही संबंध नाही हिंदुत्वाचा. तेव्हा हे लक्षात ठेवलं पाहिजे आपण उद्या हे दोन्ही पक्ष एकत्र आले तर ती वैचारिक प्रतारणा होईल, मतदारांशी प्रतारणा होईल. एकनाथ शिंदेंना जे काही भाजपचं झांजा वाजवायचे, भजन करायचं ते करा तुम्ही, पण उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची लाईन आहे की आम्ही स्वाभिमानी मराठी अस्मितेचं प्रतीक आहोत, आम्ही दिल्लीश्वरांपुढे लोटांगण घालणार नाही. हा विचारसरणीतला फरक आहे. दुसरा विचारसरणीचा फरक, उद्धव ठाकरे म्हणतायत की औरंगजेब जो जुना इतिहास काळातला नाही, जो औरंगजेब सीमेपाशी दहशतवाद्यांशी पाकिस्तानच्या लढला आणि त्यांनी प्राणांची पर्वा केली नाही, तो औरंगजेब तो मुसलमान असला तरी तो आमचा आहे. आणि म्हणून उद्धव ठाकरेंची विचारसरणी वेगळी आहे. उलट एकनाथ शिंदेंच्याकडचे लोक जे आहेत ते मुस्लिमांचा द्वेष जोपासतात. हा विचारसरणीतला दोन्हीतला फरक आहे. तिसरी गोष्ट अशी की उद्धव ठाकरे हे त्यांच्याबद्दल कोणाचं काही मत असेल, उद्धव ठाकरे स्वतः सौम्य प्रकृतीचे, नेमस्त आणि मवाळपंथी आहेत. दादागिरीची, दटावण्याची, दहशतीची बा भाषा ते कधीही करत नाही. फक्त आता त्यांना त्यांचा पक्ष वाढवायला लाग लागेल आणि पक्ष वाढवताना तुम्हाला सुशासनसुद्धा करून दाखवावं लागेल. केवळ एकनाथ शिंदे आणि भाजपला नावं ठेवली म्हणजे झालं असं नाही. किंवा सकाळी दहा वाजता तुम्ही भाष्य केलं, हे वाईट आहे, ते वाईट आहे, ते वाईट आहे, ते वाईट आहे म्हणून तुम्हाला मतं मिळणार नाही. यावेळी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला कमी यश मिळालं, त्याबाबत उद्धव ठाकरे यांनी कठोर आत्मपरीक्षण केलं पाहिजे. का यश मिळालं नाही? आमच्यामध्ये काही चूक आहेत का, त्रुटी आहेत का, आमच्या बोलण्यामध्ये, आमच्या कामामध्ये काही कमतरता आहे का, याचा विचार केला पाहिजे. सर्वसामान्य शिवसैनिक मातोश्रीवर सहज जाऊ शकला पाहिजे. त्याच्या मनातलं जे दुःख आहे, अनेक ठिकाणी वेदना आहेत, अनेक ठिकाणी त्यांची उपेक्षा होते, अन्याय होते, पक्षामध्येच पक्षामध्ये त्यांच्यावरती अन्याय होतो, तो दूर झाला पाहिजे. त्यासाठी फीडबॅक मिळण्याची यंत्रणा, म्हणजे पक्षात वेगवेगळ्या स्तरावर काय चाललं आहे, का प्रत्येक ठिकाणी कोणी कोणी आपले अड्डे आणि दादागिरी जमून आहे हे बघितलं पाहिजे. खालचा सामान्य शिवसैनिक बाळासाहेबांना सहज भेटू शकायचा किंवा मेसेज पाठवू शकायचा, तसा तशी यंत्रणा विकसित करावी लागेल. केवळ गद्दार गद्दार, बेकायदेशीर सरकार असं म्हणून तुम्हाला मतं पडणार नाही. म्हणून आता दोन्ही शिवसेना एकत्र येणं अजिबात शक्य नाही आणि एकत्र आले तर लोक दोघांनाही नावं ठेवतील. तुम्ही एकमेकाच्या वर शिमगा करत होता तुम्ही आणि आता एकत्र येण्याची गोष्ट करता, याला काहीही अर्थ नाही.
कारण दोघांची विचारसरणीमध्ये मूलभूत फरक आहे. उद्धव ठाकरे यांची शिवसेना स्वाभिमानी महाराष्ट्र अस्मिता जपणारी आहे, दिल्लीश्वरांपुढे लोळण घेणारी नाही आहे. जी एकनाथ शिंदेची शिवसेना दिल्लीश्वरांपुढे लोळण घेणारी आहे, त्यांची स्वतंत्र आयडिओलॉजी नाही आहे. उद्धव ठाकरे यांची आयडिओलॉजी आता प्रबोधनकारी हिंदुत्वाची आहे आणि त्यांना स्वतंत्र आपली आयडिओलॉजी ठेवून त्याप्रमाणे वाटचाल करण्याचा अधिकार आहे. उद्धव ठाकरे यांच्यानंतर त्यांचे जे वारसदार आदित्य ठाकरे, त्यांना स्वतःचा स्वतंत्र विचार करण्याची त्यांना अधिकार आहे. बाळासाहेबांनी त्यांच्या काळातला विचार केला, त्यांच्या काळातलं राजकारण केलं. बाळासाहेबांनी जे जे केलं तेच यांनी केलं पाहिजे असं अजिबात नाही. नाही तर मग यांना निवडून कशासाठी देतील? आजच्या काळाचं राजकारण केलं पाहिजे आणि लोकशाहीवादी, उदारमतवादी, सेक्युलर असंच राजकारण कोणीही केलं पाहिजे. आणि म्हणून माझा उद्धव ठाकरे यांना पाठिंबा आहे आणि गद्दार गँगशी त्यांनी अजिबात तडजोड करू नये, पण स्वतःचा पक्ष मात्र विचारसरणीवरती आणि कामाच्या आधारे मजबूत करावा, कार्यकर्त्यांच्या बळावर मजबूत करावा. अजूनही त्यांना खूप वाव आहे, स्कोप आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नीट काम केलं तर यश मिळू शकतं, निराश होण्याचं कारण नाही. आणि त्यामुळे दोन्ही पक्ष एकत्र येण्याची सुतराम शक्यता नाही, असताच कामा नये, येऊच नाही दोघांनी. त्यांची वाट वेगळी आहे आणि यांची वाट वेगळी आहे. एवढंच मला सांगायचं आहे. इथेच थांबतो. नमस्कार.